D J Vasu.
हिच्या ओटाला शोभतही लाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी ग पोरगी, दिसतय फॅशन वाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी. हिच्या कानात शोभतही बाली ग पोरगी, दिसतय फॅशन वाली ग पोरगी, दिसतय मॉडेल भारी ग पोरगी, दिसतय फॅशन वाली. भारी दिसतय गुलाबी ड्रेस मध्ये, गोड वाटतय नऊवारी साडी मध्ये, जशी गुलाबाची दिसतय कली र वाटतय माझी सही गौवाली.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो पाहून तुम्हाला पुढचे व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो व्हिडिओचे कमेंट नक्की करून सांगा मित्रांनो या व्हिडिओच्या खाली, तर त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला अलाइट मोशन वगैरे ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे जे बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपडी इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो, मी दिलेलं आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं इथे अशा पद्धतीने बीट वगैरे व्यवस्थित पद्धतीने लावून दिलेलं आहे. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मी ते ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने ओव्हरले व्हिडिओ ॲड करून याला जे काही आपल्या फर्स्ट बीटपर्यंत असणार आहे मित्रांनो दोन पॉईंट एकोणीसपर्यंत याला लांबून घ्यायचं आहे. नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून एक लगेच म्युझिक ॲड करून घ्यायचं. मोटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला छोटं करून घ्यायचं मित्रांनो. छोटं करून झाल्यावरती व्यवस्थित पद्धतीने सेंटरला सेट केल्यानंतर याला पण ओव्हरले व्हिडिओपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून झाल्यावरती मित्रांनो आता तुम्हाला सिम्पल प्रोसेस असणार आहे. प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथे तुम्हाला मॉडेलचे जे काही इमेजेस असतील हे इमेजेस तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ॲड करायचे मित्रांनो. तर आपण काय करू मित्रांनो, इथे पटापट जे काही आपल्या मॉडेलचे इमेजेस असतील ते इमेजेस पटापट इथे ॲड करून घेऊया. तर तुम्ही पण पटापट जे काही तुमच्या मॉडेलचे इमेज असतील ते तुम्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी इथे पटापट जे काही इमेजेस ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला समजण्यासाठी थोडेसे इमेज ॲड करून घेतले. जिथे तिथे तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल तिथले इमेज व्यवस्थित पद्धतीने मी ॲड करून घेतले. तर मित्रांनो तुम्हाला पण इमेजेस सर्व जे ते ॲड करून घ्यायचे, थोडीशी मेहनत लागेल मित्रांनो, जास्त फोटो ॲड करावे लागतील तुम्हाला. तर तुम्ही काय करायचं, सर्व इमेज ॲड करून घ्यायचं. मित्रांनो तुला तुम्हाला काय करायचं, फर्स्ट पोज पोझिशन जायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॅडो पेन्सिल ॲड करून घ्यायची. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो.
तर अशा पद्धतीने जे काय आपली ब्लॅक शॅडो पेन्सिल असणार आहे ते ब्लॅक शॅडो पेन्सिल तुम्हाला ॲड करून घ्यायची व्हिडिओच्या शेवटपर्यंत. ॲड करून झाल्यावर ते व्हिडिओच्या फर्स्टला यायचं आहे. फर्स्टला आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून एक बॉर्डर पेन्सिल ॲड करून घ्यायची. एक एक करून तुम्हाला सर्व जे काही मटेरियल असणार आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर इथे मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. अशा पद्धतीने बॉर्डर पेन्सिल पण ॲड झालेली आहे आपली. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला जाऊन यावर ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटपाशी यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेन्सिल दिली आहे मित्रांनो. ही टेक्स्ट पेन्सिल मोटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन थोडंसं छोटं करून एक नंबरच्या ऑप्शन जाऊन खालती सेट करून घ्यायचं. तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सेंटरला जिथे हवं तिथे तुम्हाला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पल लास्टला जायचं, सिम्पल प्रोसेस. लास्टला आल्यानंतर यावला ऑप्शन जाऊन लावून घ्यायचं येईल आपण अशा पद्धतीने ऑप्शनमध्ये जाऊन लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता फर्स्टला यायचं आहे. फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि इथं बघू शकता, सॉरी मित्रांनो, तर बॅक आल्यानंतर सेकंड फोटो ओपन करून घ्यायचा. इमोजीच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर second put sorry Bitmark project पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन केल्यावर तुम्हाला इमोजीवरती टच करून इफेक्टमध्ये तीन डॉट जाऊन पेस्ट पुट करायचं आहे. नंतर काय करायचं, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर सेकंड फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन झाल्यावरती मित्रांनो पहिल्या पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर sec main Bitmark project open करून घ्यायचे मित्रांनो. आणि फर्स्टला यायचं. फर्स्टला आल्यानंतर फर्स्टचे तीन इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. डबल बीट दिसत असेल तुम्हाला समजण्यासाठी डबल बीट ॲड करून घेत दिलेले आहे मी. तरी हे शेव सुरुवातीचे तीन इमेजेस फक्त तुम्हाला पेस्ट करायचे मित्रांनो. अशा पद्धतीने सुरुवातीचे तीन इमेजेस पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं. समोर हे छोटे इमेजेस दिसत असतील, हे छोटे इमेजेस पण तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला छोटे इमेजेस पेस्ट करून तुम्हाला इथपर्यंत डबल बीट दिसत असेल तीन फोटो, तीन फोटोला पण या इफेक्ट पेस्ट करायचा. डबल बीटपर्यंत पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. समोर पण तुम्हाला तीन इमेजेस दिसतील. या तिन्ही इमेजेसला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा पहिलावाला तुम्हाला अशा पद्धतीने तीन बीट दिसतच असेल. तर नंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर सेकंड फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झालं ते दुसऱ्या इमेजवर टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आलं ते मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, सुरुवातीचे तीन इमेज पेस्ट झाल्यानंतर जे काही दुसरा इमेज येईल डबल बीटच्या मो समोरचा, त्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये तीन डॉट जाऊन पेस्ट बीट करायचा. पेस्ट झाल्या पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला एक इमेजेस बॅक देऊन टाकायचा. जे काही तिसरावाला इमेज येईल त्यावरती टच करून पेस्ट बीट करायचा. आणि एक इमेजेस बॅक देऊन जे काही दुसरावाला येईल ते अशा पद्धतीने तुम्हाला एक एक इमेजेस बॅक देत देत तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायचं. करून झालं ते main beat sorry second beat प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेवटच्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आले ते मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन मित्रांनो जे काही आपण इमेजेस बॅक दिले होते मित्रांनो ते इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. एक इमेजेस सोडून जे काही आपण दुसऱ्या इमेजला पेस्ट केला होता ते इमेजेस आपण जे ते पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. जे काय आपण बीटमध्ये बॅक दिली होती इमेजेस ते सर्व इमेजेस तुम तुम्ही काय करायचं एक एक करून सर्व सर्व इमेजेस इथं पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तर आपण काय करू मित्रांनो, जे काही सर्व इमेज असतील ते पेस्ट करणार नाही मित्रांनो. तर तुम्ही सर्व पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. फक्त तुम्हाला शेकी इफेक्ट कोणता आणि कुठे लावायचं ते सांगितलं आहे मित्रांनो आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही हे प्रोसेस जे ते सर्व पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आजचा व्हिडिओ जे ते सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअर मध्ये टच करायचं आहे आणि खाली एक्सपोर्ट बटनाच्या आधी काय करायचं मित्रांनो, तुमच्या व्हिडिओचे रेझोल्युशन सेट करून घ्यायचे सातशे वीस पी एच डी आणि नंतर एक्सपोर्टवरती टच करून एक्सपोर्ट करून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही ते अलाइट मोशन आपण बॅक गेलं होतं मित्रांनो, तर काय विषय नाही. तर तुम्ही स-, तुमचा जे व्हिडिओ असणार आहे ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने एक्सपोर्ट करू शकता मित्रांनो. तर करून झाल्यावरती मित्रांनो काय करायचं आहे, तर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा त्याला, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आजच्या व्हिडिओत तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.